अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या बावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो हो, आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प आमच्या प्रकल्पाचे वैशिष्ट्ये प्रशस्त रस्ते प्रत्येक बाजूला डिमार्केशन संपूर्ण साइटला पार कंपाऊंड रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईट ची सोय संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड संपूर्ण प्लॉटधारकांना आवश्यक वीज कनेक्शन साठी स्वतंत्र डीपीची सोय आणि अशा अनेक सुविधांसह युक्त माऊली नगर मध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध साइटचा पत्ता विठू माऊली नगर एमआयटी स्कूलच्या पाठीमागे पालखी वरिल, पी करा शेजारी क्लिक मोह तालुक्यातील नरखेड येथील इंग्लिश स्कूल व शिवतेज प्राथमिक शाळेत आयोजित वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमास मोहोळ विधानसभा मतदारसंघातील शिवसेनेचे संभाव्य उमेदवार राजू खरे हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते अजित शिंदे सर यांच्या हस्ते राजू खरे यांचे पुष्पहार श्रीफल आणि शाल देऊन स्वागत करण्यात आले यावेळी या, या शाळेतील विद्यार्थ्यांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय करणे गरजेचे आहे हे लक्षात घेत राजू खरे यांनी स्वखर्चाने बोर आणि विद्युत पंपाची सोय करून अठ्ठेचाळीस तासात पाण्याचे पूजन करण्याचे अभिवचन दिले तर मोहळ मतदारसंघातील विविध शाळांना करण्यात येत असलेल्या सहकार्याची माहिती दिली यावेळी नरखेडचे सरपंच बाळासाहेब मोटे मोहोळ विधानसभा मतदारसंघ संपर्क प्रमुख प्रकाश पारवे वस्ताद पैलवान बाळासाहेब चौरे मोहोळ तालुका उपप्रमुख समाधान खंदारे सेवालाल नगर सरपंच लक्ष्मण राठोड सरपंच संभाजी लेंगे युवा नेते गणेश जाधव उत्तर सोलापूर तालुका उपप्रमुख उमाकांत करडे युवा नेते सतीश जाधव उत्तर सोलापूर सेना तालुका प्रमुख आकाश गुंजाटे सह अनेक मान्यवर उपस्थित होते शिवसेनेचे तालुक्याचे उप तालुका प्रमुख आमंत्रण की आणि तर त्या शाळेचं आमंत्रण स्वीकारून मी आज या आपल्या सगळ्यांच्या भीतीसाठी आलो व्यासपीठावर उपस्थित या गावचे सरपंच आमचे रामहिंगणीचे सरपंच पण आमचे उत्तर सोलापूरमधून आलेले सरपंच या मतदारसंघाचे शिवसेनेचे विधानसभा प्रमुख प्रकाशदादा पारवे मंचावर उपस्थित असणारे सर्व शिवसेनेचे पदाधिकारी सर्व शिक्षक सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी या कार्यक्रमाला उपस्थित असणारे दरके भागातील सर्व बांधवांना आम्ही बघितलेलो आज आम्हाला यायला थोडा उशीर झाल्यामुळे आपला अजून प्रेरण घेत माननीय मुख्याध्यापक अजितजी शिंदे यांनी मला सांगितलं होता की साहेब पाण्याची खूप मोठी समस्या आहे तर आपण बोर फाडून द्यावी तर मी माननीय मुख्याध्यापक अजितजी शिंदे साहेबांना सांगू इच्छितो की साहेब उद्या सकाळी पानाडे आणा पाण्याकडनं तुमचा कुठला स्पॉट बघा आणि उद्या दुपारी बारा ते एक वाजेपर्यंत चांगला मोर्चा टाका उद्याच्या उद्या बोर फाडा आणि समाधान कंडारी परवा सकाळी त्या बोरमध्ये बोरची मशीन टाका आणि त्याचं जलपूजन करून अठ्ठेचाळीस तासाच्या आत या आपल्या मधल्या मुलांना पाण्याची सोय झाली पाहिजे आणि मी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं जाहीर करतो तालुक्यामध्ये मागणच्या रस्ता मागणी त्याला पाणी आणि आरोग्याविषयी समस्या जाणत असताना प्रचंड असा मागासलेला तालुका म्हणून आज आपल्या तालुक्यात पाहिलं जाते मी या भागामध्ये काम करत असताना तुम्ही पंधरा ते वीस रस्ते दिले माझं त्याला पाण्यावरून गेल्या थोडं आम्ही जामगावला सुद्धा बोर पाडली मोटर टाकली आणि त्याचं पाणी जनप्रजन माझ्या स्वराज्यवाची पत्नी तृप्ती खरे यांच्या हस्ते दोन दिवसापूर्वी झालं एक प्रकासापासून वंचित असणारा हा तालुका आहे आणि माझं शिक्षणाचं माझं सर्वात जास्त लक्ष आहे मी राजकारणात फार कमी करतो साहेब कार्यकर्ता विकास झाला पाहिजे हे स्वप्न वराशी बाळगून या भागामध्ये काम करत असताना शिक्षणासाठी मी महाराष्ट्राचे माजी माझे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब आणि माझे सत्य भाऊजी या महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाचे व्यवस्थापकीय उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक श्री अनिल कुमारजी गायकवाड यांना विनंती करून साहेब आपल्याला चा फंड जास्तीत जास्त मला मिळावा आणि त्याची सुरुवात या फेलूरमध्ये मानाजी बापू माने यांची शाळा आहे आणि या शाळेच्या एका कार्यक्रमाला मला बोलवलं आणि मानाजी बापूंचे चिरंजीव विक्रांत माने यांनी मला सांगितलं की साहेब आमची शाळा पडायला झालेली आहे आम्ही पाच लाख रुपयाचा निधी मागितला तरी सुद्धा आम्हाला लोकप्रतिनिधींकडून पाच लाख रुपयाचा निधी मिळाला नाही आणि शाळेची अवस्था फार उचित्राही मला मुख्याध्यापक शिंदेसाहेब तुम्हाला सांगायचं आहे की मला ज्या वेळेला मी त्या कार्यक्रमाला आलो त्या कार्यक्रमानंतर मग पंधरा दिवसाच्या आत मामाजी बापू माने यांच्या शाळेला मी अकरा लाख रुपयाचा निधी शिवसेर फंडातून ताबडतोब दिला आणि त्या शाळेचं काम आज चालू झालेलं आहे येत्या पंधरा वीस दिवसामध्ये आधुनिक एकावन्न लाख रुपयाचा निधी मानाजी बापू माने यांच्या शाळेला लवकरच सुपूर्द हो केला जाईल मी मध्ये मला अफंग विद्यालयातल्या मुख्याधाक सर्व शुर शिक्षकांनी बोलवलं आणि त्या शाळेमध्ये असणाऱ्या त्यांच्या इमारतीचं कामकाज विद्यार्थ्यांना शासन दीड हजार रुपये देतं आणि मग त्यांना ते पैसे पुरत नाहीत म्हणून राहण्यासाठी मी माझ्याकडून एक हजार रुपये दिले परंतु शाळेच्या इमारतीच्या बांधकामाला त्यांना अठ्ठावीस लाख रुपये लागणार होते आणि त्यांनी सांगितलं की साहेब आम्हाला हे अठ्ठावीस लाख रुपये जर मिळाले तर आम्ही मुख आम्ही अभंग विद्यार्थी यांचं पालन पोषण करतो मला तुम्ही सांगा आपल्या घरातलं एक मुल आईला आणि वडिलांना परेशान करून टाकत आज त्या शाळेमध्ये शंभर मुलं शिकतायत आई वडिलांनी ती मुलं त्या शाळेमध्ये ठेवलेली आहेत त्यांचा सांभाळ वीस ते, ते बावीस शिक्षक लोक दहा बारा शिपाई लोक करत आहेत त्यांना अंमोल घालणं त्यांना जीवन घालणं त्यांना शिकवणं त्यांना बागडवणं आणि एवढं मोठं पुण्याचं काम आज ते आपण विद्यार्थ्यांचं दे ती संस्था करते आणि म्हणून मी शिंदेसाहेब त्या संस्थेला मी त्याच दिवशी जाहीर केलं की आपल्या इमारतीचं इस्टिमेट ताबडतोब माझ्याकडे घेऊन हो या आणि ते माझ्याकडे घेऊन हो आले मी नागपूरला अधिवेशनाला जाण्यापूर्वी त्यांनी मला ते एस्टिमेट दिलं आणि आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला आनंद होत आहे की अठ्ठावीस लाख रुपयाचा निधी पुढच्याच आठवड्यामध्ये मी त्यांना देतोय आणि ते अपंग विद्यार्थ्यांच्या दुःख अथरू सोचण्याचं काम आपल्याला एक सामाजिक बांधिलकी म्हणून करावं लागलं मॉल तालुक्यामध्ये खूप अशा शाळा आहेत की आज बाबासाहेब आंबेडकरांनी मग सांगितलं होतं की शिक्षण हे वाघिनीचं दूध आहे आणि तो जो फेरी तो डरकाही फुडल्याशिवाय राहणार नाही त्यामुळे राजकारणाच्या जा फेरीकडे जाऊन शिक्षणाची दारे सर्वांसाठी खुली ठेवणारे तर भाऊराव पाटील असतील संत गाडगेबाबा असतील शाहू महाराज असतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील आणि मग या ओबीसीने जे काम उभं केलं या महाराष्ट्रामध्ये म्हणून आज तुम्हाला आणि आम्हाला शिक्षण शिकायला मिळालं परंतु या समाजाचं आपण देणं टाकतोय मी कुठला कारखाना उभा केला ना नाही मी कुठली सुखगिरणी उभी केली नाही मी कुठले बँक काढले नाही शिंदेसाहेब मी फक्त काम करतोय मागं त्याला रस्ता मागील त्याला पाणी कोण नाजारी असेल त्या पेशंटला आर्थिक मदत करणं पन्नास हजारापर्यंत मी माझ्या तर्फे मदत करतो आणि त्याच्यावर मदत लागली तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याकडे भांडतो त्याला लाख दोन लाख रुपये तीन लाख रुपये पाच लाख रुपयाची मदत देतो त्यामुळे आज ही गंभीर गंद, परिस्थिती निर्माण झालेली आहे त्यामुळे शाळेच्या या आपल्या मला आज तुम्ही मला एक काम सांगितलं की मला बोर पाडून द्या बोरचं काम तर ठाकोर बोर उद्या सकाळी चालू होईल दोन दिवसामध्ये ते पाणी तुम्हाला मिळाल त्यांनी बोर मशिदी टाकून देईल संस्था ज्या मंगळवडा तालुक्यामधून माननीय गुरुजी यांनी काढली आणि एकोणीसशे साठ साली नरगेड या गावामध्ये रोपट लावलं आज या शाळेमध्ये किमान साडे विद्यार्थी शिकत आहेत आज एवढा मोठा स्टाफ आहे आणि आज या शाळेकडे पाहिल्यानंतर मनाला थोडा वेदना होता की लोकप्रतिनिधींनी थोडं लक्ष द्यायला पाहिजे होत असो शिंदेसाहेब मी मंगळवडाचा जावाही आहे आणि ही शाळा ही माझ्या माहेरची आहे त्यामुळं या माहेरच्या शाळेसाठी काही ना काही तुम्हाला जर लागलं तर मग या शाळेच्या इमारतीसाठी या शाळेच्या शिशोभकरणासाठी या शाळेला तुम्हाला जर काही विकासात्मक कल्पकतेनं जर काही करायचं असेल तर एखादं चांगलं इन्स्ट्रुमेंट बनवा चांगलं मॉडेल बनवा आणि ते माझ्याकडे घेऊन या ताबडतोब आपल्याला सीएसआर फंडातून कितीही लाख रुपये लागू द्या ते तुम्हाला देण्याची व्यवस्था हा राज्य खरे केल्याशिवाय राहणार नाही एवढं बोलतो आपण या कार्यक्रमाला मला बोलवलं त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो सर्व शिक्षकांचे आभार मानतो आणि मी माझ्या दोन शब्दाला पूर्णविराम देतो जय हिंद जय महाराष्ट्र जय देव नेता असावा तर असा जिथे कमी तिथं आम्ही धन्यवाद साहेब साहे।